वाढदिवस म्हणलं की प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतो, परंतु लातूरमध्ये एकाला वाढदिवस करणं चांगलंच महागात पडलं आहे. कारण की भर रस्त्यात 4 फुटाची लांब तलवारीने केक कापून वाढदिवस साजरा करणाऱ्या बर्थडे बॉयला पोलिसांनी कायद्याचा इंगा दाखवला असून बर्थडे बॉय सोबत तिघा चौघांना तुरुंगात पोहोचवलं आहे. तसेच तिघासह चौघावर भारतीय हत्यार प्रतिबंधक कायद्याने गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहरातील श्रीनगर भागात वास्तव्य असलेल्या आदित्य विजयनाथ देशमुख वय वर्ष 21 याचा मंगळवारी वाढदिवस साजरा केला होता. त्यासाठी आदित्यने पशुवैद्यकीय रुग्णालयासमोर रोडवरच केक कापण्याचा कार्यक्रम ठेवला. केक कापण्यासाठी त्याने 3 ते 4 फुटाची लांबची तलवार आणण्यात आली. आरडाओरडा करीत भर रस्त्यात हा धिंगाणा सुरू असताना शिवाजीनगर पोलिसांना याची माहिती मिळाली. त्यामुळे शिवाजीनगर पोलिसांचं पथक तातडीने घटनास्थळी पोहोचले आणि आदित्य विजयनाथ देशमुख आणि विकास सुनील पवार आणि निलेश पवार यांना तलवारीसकट अटक करण्यात आली. परंतु घटनास्थळावरून अमन नावाचा आणखी एक तरुण पळून जाण्याचे यशस्वी ठरला. या संदर्भात शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक धनंजय फुलचंद जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आदित्य, विकास, निलेश आणि अमन विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.